नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता आठवीची कविता पाहणार आहोत भारत देश महान कवी आहेत माधव विचारे तत्पुरती मी आपल्याला माझा परिचय करून देत आहे माझं नाव आहे डॉक्टर अर्चना रमेश विसावे जिल्हा परिषद शाळा दळवेल तालुका पारोळा चला तर मग आज आपण भारत देश महान कवी माधव विचारे यांच्या गीताचं गायन द्वारे बघूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया ठीक आहे कवितेचे कवी आहेत माधव विचारे हे प्रसिद्ध कवी व लेखक आहे त्यांच्या विविध विषयांवरील काव्यरचना प्रसिद्ध आहेत देशभक्तीने ओतप्रोत भरलेल्या रचना हे त्यांच्या काव्याचं वैशिष्ट्य आहे माधव विचारे हे या कवितेचे कवी आहेत आता थोडीफार आपण यांची माहिती घेऊया आपण हिमालयाच्या शिखरांनी सुशोभित असलेल्या गंगा यमुनेमुळे सुपीकतेचे वरदान लाभलेल्या भारतभूमीला शौर्याची आणि पराक्रमाची मोठी परंपरा लाभलेली आहे प्रस्तुत गीतातून समता आणि विश्वशांती ही मूल्य जपण्याचा संदेश दिला आहे प्रस्तुत गीत हे गीत पुष्पांचा फुलोरा या संपादित काव्य संग्रहातून घेतला आहे चला आता आपण सर्वजण गीताचे गायन करूया सला चला चला हो एक मुखाने गाओ एक सगान भारत देश महान भारत देश महान चला चला हो एक मुखाने गाऊ एक सगान भारत देश महान भारत देश महान हिमालयाची हिमशिखरेती भारत भारतभु चा शिरी डोलती हिमालयाची हिम शिखरेती भारत भूचा शिरी डोलती गंगा यमुना आणि गोमती घालिती पवित्र स्नान गंगा यमुना आणि गोमती घालिती पवित्र स्नान भारत देश महान भारत देश महान इतिहास नवाहा बलिदाना शौर्या सा अनपराक्रमासा समते सा अन विश्व शान्ति जागविराष्ट्राभिमान इतिहास नवाहा बलिदाना शौर्या सा अनपराक्रमासा समतेय सा अन विश्व शान्ति जागविराष्ट्राभिमान शौर्याने जे वीरची लढली रणांगणी ते पावन झाले शौर्याने जे वीरची लढले रणांगणी ते पावन झाले भारत भूचे स्वप्न रंगले चढवणी उंच निशान चढवनी उंच निशान भारत देश महान भारत देश महान अशा प्रकारे आपण आपल्या गीताचे गायन केलेले आहे बघा बरं मुलांनो तुम्हाला आपण ह्या गीताच्या ओळी वाचल्यानंतरच मन असं प्रफुल्लित झालं असेल नाही तुमचं आपण हे गीत गात असतानाच आपल्या अंगावर एक शहारे येतात आणि खरोखर आपल्या देशाविषयाच आपल्याला अभिमान जागृत होतो म्हणून भारत देश महान असं आपण म्हटलेलं आहे माधव विचारे यांनी या कवितेमध्ये खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे की भारता भारतभूमीच्या या शिखरामध्ये सुंदर सुंदर हिमालयाची शिखरे इथे उंच आहे हिमालयाच्या शिखरांनी सुशोभित असलेल्या गंगा यमुनेमुळे सुपीकतेचे वरदान लाभलेल्या भारतभूमीला शौर्याची आणि पराक्रमाची मोठी परंपरा लाभली आहे आणि या गीतातून माधव विचारे यांनी समता आणि विश्वशांती ही मूल्ये जपण्याचा आपण संदेश दिलेला आहे आपण बघितला सुरुवातीला चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान भारत देश महान भारत देश महान बघा मुलांना किती सुंदर कविता आहे सुंदर गीताचे बोल आहेत चला चला हो एक मुखाने गाऊ हो एक गान भारत देश महान भारत देश महान बघा माझा सुजलम सुपलाम असा भारत देश महान आहे आपले राष्ट्र वैभवशाली आहे सर्व धर्म पंथांच्या लोकांनी एकत्र येऊन गायन करून देशाचे महत्व आपण सर्वांनी मिळून सांगूया हिमालयाची उंच शिखरे भारतभूमीच्या शिरावर आहे आणि ते सौंदर्य खुलून दिसत आहेत जणू काही गंगा यमुना गोमती आपल्या या पवित्र भूमीला आपल्या या भारत देशाला जणू काही त्या स्नान घालत आहेत किती सुंदर वर्णन ना बघा बघा किती सुंदर वर्णन केलेलं आहे कवींनी या कवितेमध्ये आपल्या भारत देशाचे महत्व विशद केलेले आहेत की आपलं राष्ट्र हे खूप वैभवशाली आहे आणि आपल्या राष्ट्रामध्ये सर्व धर्म पंथ सगळे जाती सगळे प्रकारची लोक आपल्या भारतात राहतात कोणत्याही प्रकारचा आपल्याकडे भेदभाव केला जात नाही स्त्री असो पुरुष असो धर्म असो पंथ असो सर्वजण आज एकत्र आपण नांदत आहोत गुण्या गोविंदाने आपण भारतात राहत आहोत आणि अशाच माझ्या भारताच गुण गान या गा गीतामध्ये केलेलं आहे आणि आपल्या देशाचं एके टिकवून ठेवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे बघा हिमालयाची हिमशिखरे ती भारत भूचा शिरी डोलती हिमालयाची उंच उंच शिखरे आपल्या भारतामध्ये आहेत हिमालयाचे उंच उंच पर्वत आपल्याला दिसतात आणि हे उंच शिखरेच आपलं भारताचं रक्षण करतात आणि म्हणूनच आपण सुरक्षित आहोत उंच शिखरे ही बर्फाने आच्छादलेली आहेत आणि त्याच्यामुळे ते खूप सुंदर पण दिसत त्यांचं सौंदर्य खूप खुलून सुद्धा दिसत आहे आणि जणू काही त्या भारत मातेच्या शिरावर म्हणजे ते आपल्या मस्तकावर आहेत भारतभूमीच्या मस्तकावर ते डौल दाराने दिमाखाने हिमालयाची उंच शिखरे ही उभी आहेत किती आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे ना बघा कि एका बाजूने आपल्या रासाचं संरक्षण सुद्धा केलं जात आहे आणि सौंदर्य सुद्धा तिथे खुलून दिसत आहे कवींनी खूप सुंदर अशी रचना या कवितेमध्ये केलेली आहे गंगा यमुना आणि गोमती घाली ते पवित्र स्थान बघा मुलांना गंगा यमुना आणि गोमती ह्या पवित्र नद्या आहेत बघा तुमच्या आजीबाबांना पण विचारा तुम्ही ते तुम्हाला सगळं महत्व सांगतील अगदी बिलकुल कि गंगेला जाऊन आल्यानंतर गंगा स्नान केल्यानंतर माणूस त्या ठिकाणी पवित्र होतो असं म्हटलं जातं की सगळं काही त्या ठिकाणी धुतलं जातं आणि माणूस हा अगदी स्वच्छ वगैरे तिथून येतो आणि मनातले विचार सुद्धा बदलून जातात बरं का मुलांना ते साधे सुद्धा पाणी नाहीये गंगा माता म्हणतो आपण लहान मुलं तर गंगा मैया म्हणतात बरं का त्याला आणि या गंगा यमुना ह्या ज्या आहेत नद्या त्या तर आमचं भारताचं सर्वस्व आहे त्या सुंदर अशा नद्या आहेत त्या वाहतात मुलांनो आपण बघतो त्या ज्या वाहत असतात त्या इथे सुंदरपणे वाहतात ना की बघितल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जात अशा आमच्या गंगा यमुना गोमती ह्या नद्या आहेत आणि गंगा यमुना गोमती ह्या नद्या जणू काही माझ्या भारतभूमीला स्नान घालत आहे गौरवाने त्या भारतभूमीला अगदी स्नान घालत आहेत असं मला वाटतं आहे म्हणूनच आज माझा भारत हा पवित्र मला दिसतो आहे तुम्ही इतर देशांमध्ये बघा आहे का असं काही नाही म्हणून म्हणते मी आपल्या भारताला एक चांगल्या प्रकारची संस्कृती देखील लाभलेली आहे आणि या संस्कृतीचे आता बाकीच ठिकाणी सुद्धा आचरण करायला लागलेले आहेत आपल्या देशाच्या संस्कृतीवर बाहेरील लोक देशातील लोक येऊन अभ्यास करायला लागलेले आहेत आपल्या भारताविषयीची माहिती घ्यायला लागलेले आहेत हो की नाही मग समजलं ना भारताचं महत्व आपल्याला बरं का हम्म गंगा यमुना गोमती ह्या देखील माझ्या भारतातल्या पवित्र नद्या आहेत आणि त्या माझ्या भारतभूला स्नान घालत आहे असं वाटत कि जणू काही ते अगदी प्रेमाने ओघळत आहे त्यांचं पाणी हे भारतभूमीवर खाली खाली ओघळत आहे पुढे बघूया इतिहास नवा हा बलिदानाचा शौर्याचा अनपराक्रमाचा बघा इतिहास नवा हा बलिदानाचा शौर्याचा पराक्रमाचा सगळ्यांनी आपले प्राणांची आहुती दिलेली आहे जे शूरवीर होते त्यांनी बलिदान दिलं आहे देशाचे ऐक्य टिकवून ठेवण्यासाठी आणि स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले आहे आपल्या भारताचा इतिहास आहे तो म्हणजे शौर्याचा अन पराक्रमाचा भारतभूमीच्या समता व विश्वशांती ही मूल्ये सुंदर शब्दात मांडली आहे प्रत्येकाच्या मनामनामध्ये मना राष्ट्राभिमान जागृत झालेला आहे त्यामुळे बघा आपण ज्यावेळेस म्हणतो की इतिहास नवा हा बलिदान असा आपण इतिहास बघितलेला आहे आतापर्यंत तुम्ही शिवाजी महाराजांचा पण इतिहास बघितलेला आहे की शिवाजी महाराज किती लहान असताना मावळ्यांना सोबत घेतलं होतं आणि त्यांनी आपल्या सगळ्यांना त्यांच्यातून मुघलांच्या तावडीतनं आपल्याला सोडलेलं होतं अशाच प्रकारचे संत सुद्धा आपल्या भारतात होऊन गेले संत ज्ञानेश्वर संत तुकाराम या सर्वांनी आपल्यासाठी पूर्ण आपली आहुती दिलेली आहे आणि आपला भारत देश हा वाचवलेला आहे शिवाजी महाराज भगतसिंग राजगुरू महात्मा गांधी पंडित जवाहरलाल नेहरू बापरे किती जणांची नावं घेऊ ह्या अशा सगळ्या शूरवीरांनी माझ्या भारतासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे काय का होता तो त्यावेळेस इंग्रजांचा की खरोखर त्यांनी सगळ्या गोष्टी सहन करून आज माझ्या भारतभूमीला सर्वांपासून संरक्षित ठेवलेलं आहे आणि सुंदर अशी भारतभूमी माझी आज देखील आपण जपून ठेवलेली आहे आणि आता हे पुढचं कार्य आहे तुम्हा आम्हाला सगळ्यांना सांभाळायचं आहे की माझ्या भारताची संस्कृती कशी टिकून राहील मी जेवढ्या बलिदान दिलेला आहे माझ्या पूर्वजांनी आणि त्या संस्कृतीचा सा मी सांभाळ कसा करेल हे आता तुम्हा पुढील पिढींच्या हातात आहे म्हणूनच म्हटलेलं आहे इतिहास नवा हा बलिदानाचा आणि शौर्याचा आणि पराक्रमाचा बघा आपल्या देशामध्ये शौर्य गाजवलेला आहे पराक्रम केलेला आहे सर्वांनी मग त्या अहिल्याबाई होळकर असू दे किंवा जिजामाता असू द्या किंवा झाशीच्या सगळ्यांनी शौर्य गाजवलेलं आहे पराक्रम गाजवलेला आहे, आहे म्हणूनच माझ्या भारताला एक नवीन वेगळा इतिहास आहे आपण ज्या वेळेस पारतंत्रात होतो स्वतंत्र मिळण्यासाठी या सर्व नेत्यांनी आपल्या बलिदान दिलेलं आहे दिवस आणि रात्र उपाशी राहिले कोणाचीही कोणत्याही गोष्टीची पर्वा केली नाही आणि आपल्या भारतभूमीला संरक्षण देण्यासाठी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी आपले आपली आहुती सुद्धा दिलेली आहे स्त्रिया देखील कमी नव्हत्या बरं काम झाशीची राणी असू द्या जिजामातांनी शिव्वा घडवला अहिल्याबाई होळकर असू द्या अगदी स्त्रियांनी सुद्धा खूप काही चांगला पराक्रम गाजवलेला आहे आणि भारत भूमीला आपल्या स्वतंत्र मिळवून दिलेलं आहे म्हणूनच म्हटलं आहे इतिहास नवा हा बलिदानाचा शौर्याचा आणि पराक्रमाचा समतेचा अन्न विश्व जागवी राष्ट्रभिमान बघा इतिहास घडवत असताना समता देखील त्यांनी महत्वात ठेवलेली आहे की कोणामध्येही भेदभाव करायचा नाही आम्हाला सर्वांना समतेची वागणूक त्या ठिकाणी दिली गेलेली आहे देशाचे ऐक्य टिकवून ठेवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले आहे आपल्या भारताचा इतिहास आहे तो म्हणजे शौर्याचा आणि पराक्रमाचा भारत भूमीच्या समता व विश्वशांती ही मुलं त्यांनी सुंदर शब्दात मांडलेली आहे मग आपल्याला समता म्हणजे सगळ्यांना एकसारखी वागणूक आपल्या भारतामध्ये मिळत आहे मला सांगा बरं की कधी मुलगा मुलगी असा भेद आपण केला आहे का नाही किंवा हा गरीब आहे हा श्रीमंत आहे असं म्हटलं का तुम्ही कधी आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये नाही आणि म्हणत पण असाल तर असं करायचं नाही आपण सर्व समान आहोत सर्व जातीचे धर्माचे पंथाचे आपण सर्वजण स्त्री पुरुष हे समान आहोत म्हणून समता देखील आपण सांभाळलेली पाहिजे आणि विश्व शांती खूप महत्वाचा शब्द आहे विश्व आपल्या देशामध्ये दे सर्वांनी शांततेने सगळ्या गोष्टी पार पाडल्या पाहिजे जाती जाती धर्मा धर्माधर्मांमध्ये कलह करायचा नाही सर्वांनी एकजुटीने आपण आता राहायचं आहे आणि आपण विश्व शांतीचा हा संदेश बाकीच्या राष्ट्रांमध्ये आपण पोहोचवायचा आहे त्यामुळे सर्वांनी आपण शांततेने राहूया जागवी राष्ट्र अभिमान आणि प्रत्येकाच्या मना मनामध्ये कणाकणामध्ये माझ्या भारताविषयीचा राष्ट्रविमान हा जागृत आपण ठेवूया असा हा भारत देश महान आहे माझा शौर्याने जे वीर लढले रणांगणी ते पावन झाले भारत भूचे स्वप्न रंगले चढी उंच निशान भारत देश महान भारत देश महान, भारत देश महान। बघा मुलांना शौर्याने जे वीर लढले भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी अतिशय शौर्याने वीर लढले आहेत आणि आपल्या भारतभूमीसाठी त्यांनी प्राणार्पण केलेले आहेत स्वातंत्र्याचे सुंदर स्वप्न त्यांनी रंगवलं आहे आपल्या भारत देशाचे निशाण त्यांनी उंच केले आहे बघा शौर्याने जे वीर लढले जे वीर लोक होते त्यांनी खूप शौर्य पराक्रम गाजवला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी आपला पराक्रम गाजवला हिंमत नाही हरले शौर्याने लढा दिला त्यांनी हरले नाही मनाने पण हरले नाही आणि शरीराने पण हरले नाही त्यांच्या पुढे त्यांचं एकच ध्येय होत एकच स्वप्न होत की माझा भारत हा मला स्वतंत्र करायचा आहे आणि त्यांनी वीर मरण पत्करलेलं आहे त्याचप्रमाणे आज आमचे सैनिक आहेत ते त्या ठिकाणी सीमेवर उभे आहेत आणि ते देखील आज आपलं संरक्षण करत आहेत आज रात्रंदिवस ते त्या ठिकाणी हिमशिखरावर उभे आहेत आपल्या सीमारेषेवर ते उभे आहेत ते त्या ठिकाणी रात्रंदिवस सगळं सांभाळत आहेत आणि म्हणून आज रात्री आज आपण शांतपणे झोपू शकतो आहे कारण माझा भारत देश हा शौर्याचा आणि पराक्रमाचा आहे आणि तो सांभाळला जात आहे व फक्त हे त्यांचंच कर्तव्य होतं का आतापर्यंत नाही आता आपण सुद्धा आपण भारताविषयीचं मनामध्ये एक दृढ निर्माण करायला पाहिजे की नाही मला भारत देश स्वातंत्र्य करून मिळालेला आहे पण आता पुढच्या परंपरा ह्या मी जपायला हवा आणि आपल्या भारतभूमीसाठी ज्या लोकांनी प्राणार्पण केले आहेत त्यांच्यासाठी माझं पण काहीतरी देणं लागतं की नाही बरोबर ना मुलांना मग त्याच्यासाठी आपण सुद्धा काही स्वप्न रंगवायचे आहे स्वप्न रंगलेले आहेत आणि सर्वांनी भारताविषयीच स्वप्न मनामध्ये असं रंगवलेलं आहे की ज्या स्वप्नामध्ये आपली संस्कृती महान आहे सत्य अहिंसा मानवतावादी दृष्टिकोन आज आपल्या भारतात आपल्याला दिसून येत आहे आणि हे स्वप्न पूर्ण झाल्यानंतर चढवणी उंच निशाण बघा आणि माझा भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर जे काही निशाण म्हणजेच आपल्या देशाचा ध्वज आपल्या देशाची पताका आपल्या देशाचा ध्वज तिरंगा हा आपण त्या ठिकाणी उंच चढवलेला आहे आणि आज तो अभिमानाने फडकत आहे आणि हे सुंदर निशाण बघून माझ्या मनाला खूप तृप्तता येत आहे असा माझा भारत देश महान आहे की ज्या ठिकाणी सगळ्या नद्या ह्या छान वाहत आहेत डोंगर पर्वताच्या रांगा दिसून येत आहेत थोर क्रांतिकारक माझ्या देशामध्ये होऊन गेलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना सगळ्यांच्या मनामध्ये मला भारताविषयीचा मोठा दृष्टिकोन निर्माण करायचा आहे की माझा भारत मला खूप महान बनवायचा आहे आणि त्याची संस्कृती त्याच्या परंपरा ह्यामुळे मला पुढे न्यायच्या आहेत जर तुम्ही संस्कृती सांभाळल्या मुलांनो तर चिरकाल या टिकून राहतील परंपरा या आपल्या जपल्या जा जातील सत्य अहिंसा मानवतावादी दृष्टिकोन हे सगळ्या सक्ष, सगळ्या सक्ष, गोष्टी आपण आज सांभाळायच्या आहे आणि म्हणूनच म्हटलं आहे माधव विचारेंनी की भारत देश महान भारत देश महान, भारत देश महान। आणि ज्यांनी ते स्वप्न रंगवलेले होते व त्यांनी ते पूर्ण करून अखेरचा माझ्या सैनिकांनी खरोखरच भारत देशाची थोरवी गाण्यासाठी शब्द अपुरे पडतील हा मुलांनो की माझा भारत किती महान आहे हे सर्व सांगण्यासाठी माझ्याजवळ शब्द पूर्ण पडतील इतकी थोरवी ही परंपरा माझ्या देशाची खूप मोठी आहे अशा या माझ्या भारतभूमीस माझे शतशहा प्रणाम तर आपण आता असं करूया आपण या कवितेत आलेले जे काही कठीण शब्द असतील आपण त्याचा अभ्यास करूया बोर्डाकडे येऊया बघा मुलांना आज आपण भारत देश महान या गीताचे अर्थ समजून घेतले आणि गायन देखील केलेलं आहे आणि गीताचे गीतकार होते माधव विचारे यांनी हे गीत लिहिलेलं आहे या गीतामध्ये जे काही थोडे कठीण शब्द अर्थ होते ते मी तुम्हाला सांगणार आहे बरे का मुलांना आणि आता बघा महान महान म्हणजेच काय महान याचा अर्थ थोर महान याचा अर्थ काय होतो थोर होतो बरोबर हम्म सगळ्यांनी लिहून घ्या किंवा मग आता लक्ष असू द्या माझ्या शब्दांकडे लक्षपूर्वक ऐकायचं आहे महान ह्या शब्दाचा अर्थ काय होतो थोर दुसरा शब्द आहे हिमशिखरे गीतामध्ये दुसरा कठीण शब्द आलेला आहे हिमशिखरे शिखरे हिम शिखरे म्हणजे काय मुलांनो बर्फाच्छादित पर्वत रांगा जे पर्वत असतात ते पूर्ण बर्फाने आच्छादलेले असतात पूर्ण त्यावर बर्फ असतो त्याला बर्फाच्छादित पर्वत रांगा असं म्हणतात पुढचा शब्द आहे भू भू म्हणजे भूमी माता जमीन असे आपण त्याला समानार्थी शब्दांमध्ये सुद्धा घेऊ शकतो पुढचा शब्द आहे बलिदान बलिदान मी तुम्हाला बोलली होती की ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य नव्हतं मिळालेलं त्यावेळेस अनेक थोर नेत्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली होती बलिदान दिलं होतं म्हणजेच आत्मसमर्पण त्यांनी केलेलं होत पुढचा शब्द आहे समता सर्व एक समान सर्व समता म्हणजे सर्व एक समान पुढचा शब्द आहे रणांगण रणांगण त्या रणांगणावर आज जे लढले होते त्याला रणांगण असं म्हणतात रणांगण म्हणजेच रणभूमी त्या शब्दाचा अर्थ होतो रणभूमी निशाण बघा शेवटच्या दोन ओळींमध्ये आलेले आहे की निशाण पताका फडकवलेलं आहे म्हणजेच आपल्या देशाचा राष्ट्रध्वज त्या ठिकाणी फडकवलेला आहे म्हणजेच आपला झेंडा आपला तिरंगा आपला ध्वज त्या ठिकाणी त्यांनी फडकवलेला आहे कुठचा शब्द आहे शौर्य त्यांनी शौर्य दाखवलं त्यांनी पराक्रम गाजवला आणि त्याच्यामुळे आपला भारत देश हा महान झालेला आहे म्हणून शौर्य या शब्दाचा अर्थ आहे पराक्रम आलं का लक्षात मुलांना पुढचा शब्द हो आहे राष्ट्राभिमान बघा किती सुंदर शब्द आहे ना राष्ट्राभिमान म्हणजे माझ्या राष्ट्राविषयी माझ्या देशाविषयी माझ्या मनात असलेला अभिमान त्यालाच राष्ट्राभिमान असं म्हणतात मग आता तुम्हाला गीतामधील जे काही कठीण शब्द होते ते मी तुम्हाला लिहून दिलेले आहेत त्यांचं सविस्तरपणे तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि ते कठीण शब्द समजून घ्यायचे आहे आणि स्वतः कवितेला आपण त्यातला सार हा समजून घ्यायचा आहे चला तर विद्यार्थ्यांनो आता आपण तुमच्याशी संवाद साधूया की आपण आता आज काय काय आहो। आहो। शिकलो आहोत बरोबर मुलांना हम्म आणि मग काय होत की आपण ज्या वेळेस एक कविता शिकलेलो आहोत कोणती शिकलो आपण गीत आता भारत देश महान मला सांगा बरं तुम्हाला आणखी काही कविता माहिती आहेत का किंवा का? काही गायन माहिती आहे का आपल्या देशाचे थोरवी गाण्यासाठी कोणते कोणते गीत तुम्हाला माहिती आहे बर ठीक आहे मग आता सर्वांनी त्याच्यासाठी एक वही करायची आहे आणि माझ्या भारताविषयीचे जे जे, जे गाणे आहेत ते ते त्या ठिकाणी तुम्ही लिहून ठेवा आणि त्याच्यामुळे मनामध्ये एक उत्स्फूर्तता भरते एक देशाविषयीचा आपला अभिमान वाढतो आणि मग मनामध्ये आपला राष्ट्राभिमान हा जागरूक होतो आणि सकाळ या गोष्टींचा या कवितांचा गायनांचा एक छानपैकी संच तुम्ही तयार करून ठेवा त्याच्यावर दिलेला आहे एक आपण बघूया बघा बलसागर भारत हो बलसागर भारत हो हे पण काय माहिती ना तुम्हाला त्याच्यानंतर बघा हे हिराष्ट्र देवतांची, ही देवतांची। बरुबर। बरुबर। ते सुद्धा आठवलं का हो आता आठवायला लागलीत ना गाणी बरोबर बरोबर आणि आताच आपलं राज्यगीत म्हणून मान्य तिला दिली ती आहे जय जय महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा बघा मुलांना त्याच्यामध्ये देखील आपल्या महाराष्ट्राचा गुण गौरव त्या गायनात केलेला आहे आता असे तुम्हाला आणखी कार्य शोधायचे हो आहे आणि त्या कवितांचं सगळ्यांना तुम्हाला पैकी गायन करून घ्यायचं आहे तर आता आपण पुढील गीतांसाठी आपण थोडा वेळ घेऊया आणि या गीताचे आपण थोडक्यात आपण सार समजून घेतलेला आहे बरोबर मुलांना मग कराल ना आपला भारत देश महान बरं का सर्वांनी मला एका शब्दात सांगा भारत देश महान भारत देश महान जय हिंद जय भारत बघा उद्याचं उज्ज्वल भविष्य हे तुमच्या हातात आहे आणि तुम्हाला आपला भारत देश छान पैकी घडवायचा आहे आपण सगळ्यांनी शांतपणाने माझे गीताचे बोल ऐकून घेतले गीताचा अर्थ समजवून घेतला माधव विचार यांनी जे काही कवितेत मांडलेला आहे तो साऱ्या पण सर्वांनी समजून घेतलेला आहे कठीण शब्दांचे अर्थ पण तुम्हाला लक्षात आलेच असतील आता सर्वांनी या गीताचं पॅठण तर करून आणायचं आहे आणि मला सर्वांनी तालासुरामध्ये हे गीत सर्वांनी पुढच्या तास केला म्हणून दाखवायचं आहे मुलांना ठीक आहे चला आता मी आपला आभार घेते धन्यवाद धन्यवाद ठीक आहे